नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये. आपण शिर्ड सावरूळ फाट्याच्या पुढं सिन्नर हायवे रोडला लगतच आलेलो आहे. तर हॉटेलमध्ये आलेलो आहे का तर बाहेरच्या हॉटेलच्या बाहेरच्या बाजूलाच आहे विटाचा ढिगार आहे. इथं पाठीमागं काम चालू आहे त्या शेताच्या भागात, तिकडून पण काही विटा इथं ठेवेल त्यांनी. तर विटाच्या ढिगारामध्ये तुम्ही बघू शकतात गोना जातीला साप कशा प्रकारे वेटुळा घालून बसलेला तिथं बघू शकतात. कसा थंडीच्या दिवसात आपण प्रत्येकाला सांगत राहतो, थंडीच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात निघत असतात. हे गोना जातीचे साप आहे ना जास्त प्रमाणात आडाअडचणीच्या जिथं विटाचा ढिगार वगैरे असतं ना तिथं लपण्यासाठी उभीची जागा शोधण्यासाठी येत असतात. तर प्रत्येकाला आपण सांगत राहतो, शेतकरी बांधवांना प्रत्येक जिथं जाऊ तिथं आपण सापाबद्दल माहिती देत असतो. तुम्ही बघू शकतात गोना जातीचा साप कसा ॲग बसलेला आहे तिथं वेटोळा घालून, एकदम बिग साईज आहे. तर बघितला वाटतं इथं कर्मचाऱ्यांनी इथं हॉटेलच्यात. तर आपण त्याला बाहेर काढू इथं आणि एका सुरक्षिततेने त्याला पकडू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. तर रात्रीचे वेळेस जास्त प्रमाणात आढळत राहतात. तो ॲग्रेसिव्ह मूडमध्ये म्हणजे एखादा आम्हाला इथं मांजर वगैरे काही असेल तर मांजरीच्या ह्याच्यात तो बघू शकतात कशा वेटुळा घालून बसलेला आहे. ज्यावेळेस याला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो. तर तो कुकरच्या शिट्टीचा आवाज ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस तो सांगत असतो का माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नका. तर त्याला आपण बरणीमध्ये पॅक करू आणि यांची सर्वांची भयभीत दूर करून टाकू.
कुठला? अरे बापरे.
ज्यावेळेस सापाला धोक्याचं चिन्ह वाटतं
अरे चालू करा.
कुकरची शिट्टी पहा, कुकरची शिट्टी.
बाबू.
एक मिनिट, थांबा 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 थांबा, जाऊन हलू नका कोणी. पहा कुकरची शिट्टी. ज्यावेळेस सापाला धोक्याचं चिन्ह आवाज आला तर तिने लगेच कुकरच्या शिट्टीसारखा आवाज केला. तुम्ही हलू नका एक मिनिट.
पहा ना व्हिडिओ मध्ये.
मित्रांनो, आपण त्याला बरणीमध्ये लॉक केलं. अशाच प्रकारे त्याला असंच बरणीमध्ये सेफ्टी, स्वतःची सेफ्टी बाळगता बरणीमध्ये लॉक करू. तर मित्रांनो, या सापाला पकडायचा बिलकुल प्रयत्न करत जाऊ नका, कारण की हा साप त्याची मुवमेंट कधी पण बदलू शकतो.
येस बॉट.
तेव्हा कसा ॲग्रेसिव्ह होतोय.
आवाज करू.
आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्या पकडण्याची पकडून झाल्यानंतर आपण सगळ्यांना माहिती देत राहतो प्रत्येक सापाची, का त्या सापाला जवळ कोणी जायचा प्रयत्न करू नका, कशा प्रकारे तो माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नका असं सांगतोय.
रोल करणार.
तर सर्वांची भयभीत आपण दूर केलेली आहे. विषारी वर्गातला घोणस जातीतला, मराठीत घोणस आणि इंग्लिशमध्ये रसल वायपर. तर थंडी या थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हे साप आढळतात. या दिवसामध्ये मीटिंग पिरियड असतो या सापांचा. तर आणि आणि प्रत्येकाला आपण सांगत असतो की कुणी पण विनाकारण पकडायचा प्रयत्न करू नका, कारण की पकडण्यासाठी प्रशिक्षण एक सापाबद्दल माहिती लागते. विनाकारण पकडायच्या नादामध्ये सर्पदंश होऊन आणि जर का साप चावला तर जवळील सरकारी हॉस्पिटल किंवा जिथं सर्पदंश उपचार होतो त्या ठिकाणी जात जावा. विनाकारण कोणत्या बाबा मंत्रा किंवा भक्ताका जाऊ नका, का नाही तर जीवाला नुकसान तुम्ही. असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवा जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
धन्यवाद.
हा घेतला ना.
नंबर घेतला आपण.